मी आज तुम्हाला खूप मनापासून शुभेच्छा या ठिकाणी देत असताना खरं म्हणजे ज्या पक्षांच्या विचारांना वाढवी लागली आहे तिथं कसा राहील राजेंद्र साहेबी कसं राहील कुठेतरी बोर्ड लावला होता काय बोर्ड कुठला तरी लावला होता ना विचारांना लागली वाढली म्हणून इकडे आले राजेंद्र साहेब आता खरा विचार किती म्हणजे आज काल माझा परवा दिल्लीमध्ये महापराक्रमी आपले महाथी शिंदे ही राष्ट्रगौरव पुरस्कार मिळाला मला शरद पवार साहेबांचे हस्ते पुरस्कार मिळाला त्याचबरोबर तिथं महाथी शिंदे यांचे थेट वंशज केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे होते त्यांच्या उपस्थित पुरस्कार मिळाला खरं म्हणजे एका मराठी माणसाला मराठी माणसाने पुरस्कार दिल्याचा अभिमान पाहिजे Kalau punya abimah, pakai kiri jalan